नमस्कार मित्रांनो, D Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश दिवाने. शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकरी बंधूंनो, दुष्काळ अनुदान जाहीर करण्यात आलेलं आहे, ते किती जिल्ह्याला मिळणार आहे, ते किती रक्कम मिळणार आहे, त्याबद्दल आपण सविस्तर पाहणार आहोत. कारण काल एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारने एक GR काढला आणि त्या GR मध्ये सर्व सविस्तर सांगितलेलं आहे, त्याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. जर चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्यामध्ये घेऊन असतो. तर मित्रांनो, GR मध्ये काय सांगितलं तुम्हाला मी सविस्तर सांगतो. GR मध्ये सर्वप्रथम उल्लेख केला आहे, खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये दुष्काळामुळे झालेल्या पिकाच्या नुकसानीबाबत शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी म्हणून हे अनुदान जाहीर करण्यात त्याला सांगण्यात आलेलं आहे. तर हे कधीचं अनुदान आहे, तर जून ते ऑक्टोबर या कालावधीत मी आपल्याला अनुदान मिळणार आहे. तर हे त्यामध्ये सांगण्यात आलं आहे की दोन हेक्टरच्या ऐवजी तीन हेक्टरपर्यंत आपल्याला अनुदान मिळणार आहे. म्हणजे पहिलं आपला जे अनुदान पहिले मिळायचे ते दोन हेक्टरपर्यंत मिळायचे, परंतु त्यामध्ये हेक्टर वाढ करून आता तीन हेक्टरपर्यंत वाढ करण्यात आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये चाळीस तालुक्यासाठी अनुदान जाहीर करण्यात आलेलं आहे. नेमके चाळीस तालुके कोण आहेत ते, ते सविस्तर तुम्हाला मी चाळीस तालुके कोणते कोणते आहेत सविस्तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, ध्यानपूर्वक तालुक्याचे नाव ऐका. तर ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर आपण चाळीस तालुक्यासाठी अनुदान किती रुपये देणार आहे, त्याच्यामध्ये दोन हजार चारशे चव्वेचाळीस कोटी वीस लाख एकाहत्तर हजार एवढी रक्कम चाळीस तालुक्याच्या अनुदानासाठी देण्यात येणार आहे. सर्वप्रथम जर आपण पाहिले जे तर नाशिक या एक नंबर जिल्हा येतो. नाशिकमधील मालेगाव आणि येवला एवढे एक दोन तालुके आहेत. पुन्हा त्यानंतर पुन्हा धुळेमध्ये शिंदखेडा एक एकच तालुका आहे. पुन्हा जळगावमध्ये जर पाहिलं तर चाळीसगाव फक्त एक तालुका आहे. तर बुलढाण्यामध्ये पाहिलं तर बुलढाणा जिल्हा आणि बुलढाणा तालुका आणि ते लोणार हे दोन तालुके आहेत. आणि पुन्हा जर आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर आणि सोयगाव हे दोन तिथे येत आहेत. आणि जालन्यामध्ये जर पाहिलं आपण तर जालना तालुका तिथे येतो. पुन्हा भोकरदन, बदनापूर, अंबड आणि माढा एवढे तालुके त्याच्यामध्ये जालन्यामध्ये. बीडमध्ये पाहिलं तर धारूर, अंबाजोगाई आणि वडवणी एवढे तालुके आहेत. पुन्हा धाराशिवमध्ये पाहिलं तर वाशी, धाराशिव आणि लोहारा एवढे तीन तालुके आहेत धाराशिव जिल्ह्यामध्ये. पुणेमध्ये पाहिलं तर पुरंदर, बारामती, शिरोळ, दौंड आणि इंदापूर एवढे तालुके त्याच्यामध्ये येतात पुण्यामध्ये. पुन्हा सोलापूरमध्ये पाहिलं तर सोलापूरमध्ये बार्शी, माळशिरस, करमाळा आणि माढा एवढे तालुके त्याच्यामध्ये येतात. तालुक्यामध्ये जर नावाची काय माझ्या कोण जमलिंग झाली का चूक झाली तर आपल्या व्हॉट्सअप चॅनलवर सर्व तालुक्याची लिस्ट आणि किती अनुदान, किती तालुक्यात किती रक्कम मिळणार आहे सविस्तर आपल्या व्हॉट्सअप चॅनल जाऊन टाक सांगितलेलं आहे. जर तुम्हाला ते पूर्ण यादी पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली, ते जाऊन तुम्ही क्लिक करून पूर्ण तुम्ही सविस्तर तुमच्या तालुक्यात किती निधी मिळणार आहे, किती रुपये मिळणार ते तुम्हाला सविस्तर तिथं कळून जाणार आहे. कारण तालुक्याची संख्या जास्त असल्यामुळे एखादा तालुका इकडे हुकला तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. पुन्हा साताऱ्यामध्ये जर पाहिलं तर वाई आणि खंडाळा हे दोन तालुके आहेत. पुन्हा सांगलीमध्ये पाहिलं तर शिरोळ, कोडेगाव, खानपूर आणि मिरज एवढे ते तालुके आहेत. त्यामुळे जर ह्याच्यामध्ये आणि जर काय तुम्हाला म्हणलं का तालुक्याची जमीन दिली तर आपल्या व्हॉट्सअप चॅनलवरती सविस्तर तुम्ही तालुक्याचे नाव पाहू शकता, त्याचे निधी किती उपलब्ध आहे, किती झाला आहे, किती निधी मिळणार ते सविस्तर ते सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारने काल एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा GR काढलेला आहे. त्याच्यामध्ये खरीप दोन हजार तेवीसमध्ये दुष्काळाचे अनुदान शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळणार असे सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यासाठी अनुदान सेवा मंजूर करण्यात आलेली रक्कम जर तुम्हाला मी सांगितले शेतकरी बंधूंनो दोन हजार चारशे चव्वेचाळीस कोटी वीस लाख एकाहत्तर हजार एवढी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. ते लवकरात लवकर शेतकऱ्यांना मिळून जाईल. या शेतकऱ्यांना एवढ्या तालुक्यातील शेतकऱ्यांना ही रक्कम मिळून जाणार आहे. अद्याप अनेक वाढीव तालुक्याच्या कोणत्या तालुक्याच्या आणि घोषणा झालेली नाही, कारण ह्याच्यामध्ये जास्त महसूल मंडळ अनेक वाढीव सांगितली होती की या महसूल मंडळात संख्या वाढ करण्यात आलेली आहे, कारण की ह्याच्यामध्ये कोणती घोषणा केलेली नाही, फक्त या चाळीस तालुक्याची यादी दिलेली आहे. ह्या तालुक्यातील शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे आणि ते बी तीन हेक्टरपर्यंत मिळणार आहे. पहिले दोन हेक्टरपर्यंत मिळायचे, ते आता तीन हेक्टरपर्यंत मर्यादा केलेली आहे. फळ फळ बाग आहे त्या बहुवार्षिक पीक असो किंवा खरीप पीक किंवा रब्बी पीक ह्याच्यामध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे सविस्तर माहिती ती व्हिडिओ तुम्हाला सविस्तर पूर्ण समजले असेल. त्याच्यात काय अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचार, तिथं उत्तर देईन. आणि मित्रांनो अशाच कंटिन्यू व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.